हम किसीसे नहीं डरते लेकिन रात को चुपचाप मिलते हे वाक्य लिहिलेलं पोस्टर परळीत झळकलं. याला संदर्भ आहे तो धनंजय मुंडे आणि मनोज जरांगे यांच्या कथित भेटीचा. मराठा नेते मनोज जरांगेंनी घोंगडी बैठकांची घोषणा केली आहे. राज्यभर त्यांनी दौरे सुरू केलेत. सध्या बीड जिल्ह्यात घोंगडी बैठका सुरू आहेत. परळीत मनोज जरांगेंची सभा होतीये. त्या सभेच्या निमित्ताने लागलेल्या बॅनर्समुळे नव्या राजकीय चर्चांना सुरुवात झाली आहे. नमस्कार, मी Sameer More, Times of Democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीत जरांगे पॅटर्न चांगलाच चालला. बीड लोकसभेत जरांगेंच्या हस्तक्षेपामुळे निकाल बदलला. लोकसभा निवडणुकीदरम्यान पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे एकत्र दिसले. दोघांनी मनोज जरांगेंवर जोरदार हल्लाबोल केला होता. यानंतर परळीत धनंजय मुंडेंना पाडणार अशा आशयाची विधानं मनोज जरांगेंकडून करण्यात आली. आता त्याला वास्तव रूप देण्यासाठी जरांगे काम करत असल्याचं दिसतंय. काही दिवसांपूर्वी मराठवाड्यात अतिवृष्टी झाली. यावेळी मनोज जरांगेंनी माध्यमांच्या कॅमेऱ्यासमोर राज्याचे कृषी मंत्री असलेल्या धनंजय मुंडेंना फोन लावला. यावेळी जरांगेंचा सूर चढता होता. धनंजय मुंडे नरमाईनं बोलत होते. यानंतर आठवडाभराच्या आतच धनंजय मुंडेंनी पहाटे 3 वाजता जरांगेंची भेट घेतली अशा बातम्या येऊ लागल्या. स्वतः मनोज जरांगेंनीही भेट झाल्याची माहिती दिली आहे. दुसरीकडे धनंजय मुंडेंनी या भेटीच्या चर्चा खोट्या असल्याचं ठरवलंय. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना मनोज जरांगेंचे कडवे विरोधक मानले जाते. दोघांमधील विस्तव काही दिवसांपूर्वी विझत नव्हता. मात्र आता मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट धनंजय मुंडेंनी घेतल्याचं बोललं जातं. परळी विधानसभा वाचवण्यासाठी ही भेट झाली का अशी चर्चा आता रंगली आहे. मनोज जरांगे आणि धनंजय मुंडे यांच्यात प्रदीर्घ चर्चा झाल्याचं बोललं जातं. या भेटीनंतर मनोज जरांगे पाटील यांची मुंडे यांच्या परळीत घोंगडी बैठक पार पडली. परळीतील हलगे गार्डन या ठिकाणी घोंगडी बैठकीची झाली. या बैठकीला मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित होते. यावेळी एका मराठा बांधवाने आणलेल्या पोस्टरने लक्ष वेधलंय. परळी विधानसभेतील मराठा, दलित आणि मुस्लिम मतांची एकी धनंजय मुंडेंचा पराभव करू शकते अशी चर्चा रंगली होती. त्यामुळे जरांगे पॅटर्न बीड लोकसभेप्रमाणे परळी विधानसभेतही गेम चेंजर ठरणार असल्याचं बोललं जात होतं. अशात धनंजय मुंडेंनी संभाव्य पराभव टाळण्यासाठी जरांगेंची भेट घेतली का असा प्रश्न आता निर्माण होतोय. राज्यातले फायर ब्रँड नेते अशी धनंजय मुंडेंची ओळख आहे. जरांगेशी रात्री चर्चा केल्याची बातमी आली तेव्हापासून धनंजय मुंडेंच्या फायर ब्रँड असण्यावरती मराठा युवक प्रश्नचिन्ह निर्माण करतायत. परळीच्या घोंगडी बैठकीपूर्वी धनंजय मुंडे आणि जरांगेंची भेट झाल्याची बातमी आली होती. निश्चितच याचं प्रतिबिंब सभेत दिसेल अशी अपेक्षा होती. घडलंही तसंच. मनोज जरांगे यांचं भाषण सुरू असताना एक बॅनरही झळकलेलं दिसून आलं. यामध्ये उपस्थित समाज बांधवांच्या हातात हम किसी को नहीं डरते लेकिन रात को चुपचाप मिलते असा मजकूर होता. हा मजकूर धनंजय मुंडे यांनी मनोज जरांगेंच्या घेतलेल्या भेटीच्या संदर्भाने होता. या बॅनरची परळीसह बीड जिल्ह्यात जोरदार चर्चा होतीये. राज्यात मराठा आणि ओबीसी समाजात आरक्षणामुळे संघर्ष आहे. मुंडे भाऊ बहिणीकडे ओबीसी समाज आशेने पाहतोय.
पंकजा मुंडे यांच्या पराभवानंतर ओबीसींमधील एक विशिष्ट वर्ग ॲक्टिव्ह झाला होता. अशा जरांगेंची धनंजय मुंडेंनी भेट घेतल्यानंतर ते पुन्हा माघार घेणार का, ओबीसी आरक्षण लढा कमकुवत होणार का, असा प्रश्न सध्या विचारला जातोय. परंतु या सर्व घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.